पसरले परत याच्यावर, बाकी काय नाही.
हो, तुम्हाला विषय कळला का मेजर? विषय कळला का?
आम्हाला मॅटर
हा.
हे बघा.
हा?
पालिकेने काय सांगितले ते फक्त वाचा.
कुठं आहे ते? हे कुठं आणलं यार? हे पत्र कुठं आहे?
पालिकेने दिलेलं पत्र.
मी काय जोडलं याला काहीच माहिती. काल हे उपोषण झालं, बरोबर? हे बोलून टाकू, बरोबर? दुसरी रोजी महामंडळ कार्यालय येणार मोनोपोल टॉवरच्या विरोधात आमरण उपोषण उपोषण होतं. उपोषण असल्याबाबत दोन पत्र दिले त्यांनी, त्यांचं एक पत्र जोडलं आपल्याला. त्याच्यात काय म्हणतात, 23/1 पासून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कार्यालयासमोर डेटास्केप यांच्यामार्फत उभारण्यात येणाऱ्या मोनोपोल टॉवर विरोधात आपण आमरण उपोषण सुरू केलेले आहे. तत्पर म्हणजे त्या अनुषंगाने डेटास्केप रियालिटी प्रायव्हेट यांच्याकडून ईमेलद्वारे पाठवण्यात आलेल्या पत्रानुसार टॉवरच्या उभारणीमुळे भविष्यात कोणतीही काही नागरिक समस्या उद्भवल्यास त्याची जबाबदारी राहील त्यांनी स्वीकारली आहे. त्याचा अजून डिस्पॅच नाही, मेलवरच आहे, बरोबर?
देत नाही लोक आम्हाला.
पुढं आहे का, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आवश्यकतांना हरकत घेऊन त्यांना काम बंद करायचे आहे. त्याची परत सोबत म्हणजे त्यांनी महापालिकेची परवानगी घ्यायला सोप्या भाषेत.
सोप्या भाषेत दिले बरं, काम बंद करायचं म्हणून.
आता पुढे माझा पुढे जाऊन महापालिका काय म्हणते?
लय महारथी लागून गेले का काम चालू करायला?
हे बघा, पुढे जाऊन महानगरपालिका काय म्हणते, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास मोनोपोल नंबर 1 कुणालाही डेटास्केप वाल्याला देतात, बरोबर? ह्या टॉवरवाल्यांना मिळालेले आहे. आपल्या मजूर गाईडप्रमाणे काम करण्यासाठी संदर्भात पत्रातील 8 क्रमांक 1 नुसार आपण ड्रेनचे काम करण्यापूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेची सहमती मिळवणे आवश्यक आहे. नवी मुंबई महानगरपालिकेकडून आपणास अशी सहमती देण्यात आलेली नाही.
नाही.
बरोबर? तरी आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या सहमती विना गटार केबल डब तोडले आहेत. अट क्रमांक 5 1 आहे ते त्यांच्या ऑर्डरमध्ये येते प्रमाणे जनतेच्या रहदारीस पदपथावर अडथळा निर्माण होणार नाही आणि सार्वजनिक सुविधांना बाधा होणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. तथापि आपण पदपथाचे खोदकाम करून जनतेच्या पदपथास वापरास अडथळा निर्माण केला आहे. तसेच गटार व केबल डब तोडून सुविधांची नासधूस केली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या सहमतीविना करण्यात येणारे बांधकाम त्वरित बंद करण्यात यावे. हे पालिकेने आम्हाला दिलं काय उपोषण करते सर, कारण आम्ही केलं उपोषण MIDC समोर, पण त्याच्यात त्यांचाही विषय असतो, दोघांच्या विरोधात होता.
झालं clear आहे की नाही?
त्यांनी स्पष्ट भाषेत दिले काम बंद करण्यात यावे. कधीचं पत्र आहे? 24 तारीख संध्याकाळी 8:30ला आम्हाला हे हातात मिळालं, बरोबर? हे उपोषण आता हे 2 मिनिट ऐका.
काम करणारे बाजूला राहिले.
आता एवढे लोक तुम्ही आता म्हणता एवढे लोक कशाला येतात तिथं?
आम्हाला का धमकी देतात?
इथं लोक आमरण उपोषणाला 23 तारखेला रोजी श्रीमंत ठाकरे यांच्या उपोषण दरम्यान होते निर्माण होत असल्या पदपथावर बेकायदेशीर विनापरवानगी दुगणे प्रकल्पाविरोधात स्थानिक ठिकाणी उपोषणाला समर्थन म्हणून खालीलप्रमाणे नावे व उपस्थित दर्शवले.
बोला साहेब, त्याला पाहिजे आता काय संबंध?
आहे का? कंपनीवाला आहे का?
कोणाशी काय बोलायचं नाही, ते कोणाशी बोलायचं नाही.
त्यांचा काय संबंध इथं आम्हाला येऊन बोलायचा?
हे बघा, हे सगळे लोक येऊन गेले तिथं, हे लोक येऊन गेले, त्यांच्या आपण परत जोडलोय.
हा, मग साहेब येतो म्हणतात.
बेकायदेशीर आपण काय करत नाही.
नाही, जे दादागिरी करतात ना त्यांना पहिले आतमध्ये टाका, नाही तर मग आम्ही ठोकतो त्यांना.
आता जर आम्ही इथं बसलोय तर तू काय करायला पाहिजे बाबा?
मग तसं असेल तर साहेब 4 वेळा
तुलाही कायदेशीर मार्ग आहे, आम्हालाही कायदेशीर मार्ग आहे.
आम्ही कायदेशीर मार्गाने चाललोय ना, तुम्ही कायदेशीर मार्गाने या ना.
तू कायदेशीर मार्गाने जा ना, आम्ही कागदावर, आम्ही बेकायदेशीर आहे का?
तुम्ही तुम्ही अंगावर यायचं काम करता, आमच्या अंगावर RMCचं हे टाकताय.
तो म्हणतो घाल रे गाडी, हा
live आहे पूर्ण गाड्या त्यांनी आतमध्ये घातल्या,
काय
पूर्ण गाड्यांचा आहे,
live आहे.
मारणार का आम्हाला हे लोक?
त्याच्यावर तुम्ही पहिला गुन्हा दाखल करा. या असं बी जीव घेणे प्रकल्प आहे, तो जीव घेणे प्रकल्पाच्या अगोदरच आमचा जीव घेता. आता सरळ सरळ त्याच्यावर गुन्हा दाखल करा. याने जे कृत्य केलंय, आमच्या अंगावर RMC घालेलं आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
हे जे माणसं आहेत याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
हा, आता आमची तीच मागणी नाही तर आम्ही उठणार नाही.
पहिला त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
साहेब येतो.
बिना परवानगी काम करतो ते तर सोडतो, आम्हाला आमचा मर्डर करत उद्या जाऊन उठून.
हो, आमच्या अंगावर आले ते लोक, आमच्या अंगावरती गाडी घातली. लोक कोण आहे त्यांची चौकशी करा, त्यांची चौकशी करू द्या ना, कोण आहेत ते, त्यांचा काय संबंध येतो? स्थानिक आहेत का इथले?
हा, काय बाकीचा रोल काय?
ते लोक कोण आहे इथले? त्यांची चौकशी करा त्यांची. ते लोक राहतात कुठे, त्यांचं काम कुठे चालतं, त्यांचं काय काम आहे इथे?
कोण आहे कंपनीचे एम्प्लॉय कोण आहे?
आम्ही इथले स्थानिक आहेत, आम्ही इथे झक मारून काय पण करू, काय काम आहे इथे?
हे काय म्हणतो ऐका ना, कंपनीचे एम्प्लॉय, कंपनीचे अथॉरिटी पर्सन
एक्झॅक्टली बरोबर.
जे आहे का ते नियमानुसार कायद्यानुसार चालू. ओके, आम्हाला काय देणं घेणं नाही. काय
विनाकारण दादागिरी केली ना, आम्ही खपवून घेणार नाही अजिबात.
आपण पाहू शकताय रामनगर या ठिकाणी दिघा विषय आपण पाहू शकताय. रामनगर दिघा या ठिकाणी विद्युत मोनोपोल टॉवरची उभारणी करण्यासाठी या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी काम करत होता, पण स्थानिक रहिवाशांचा इथे विरोध आपण पाहताना दिसून येत आहे. अक्षरशः स्थानिक इथले या खड्ड्यात उतरून काम बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. तसे त्यांच्याकडे पूर्ण त्यांनी पत्रव्यवहार केलेला दाखवलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की आमच्याकडे पण ते शासनाने जे काही अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे तुम्ही काम करण्यामध्ये. म्हणजे नेमकं याच्यात अधिकारींचं आहेत का यांचा हात आपल्याला पाहावा लागेल. थोड्याच वेळात इथं पोलीस प्रशासन हजर होणार आहे त्या संदर्भामध्ये, त्याचं पण आपण आपण बोलूया नेमकं काय विषय आहे. साहेब, तुम्ही या ठिकाणी आलेला होता, नेमका तुमचा काय विषय आहे, काय तुमचा रोष कुणाकडे आहे? तुम्ही सांगताय की महापालिकेची परवानगीचं पत्र दाखवलं, MIDCच्या परवानगीचं पत्र दाखवलं, ते पण त्यांच्याकडे पत्र दाखवलं, म्हणजे नेमका खेळ आलाय कुठं, काय सांगणार आहे तुम्ही?
साहेब, सरळ सरळ जर तुम्ही ते पत्र बघितलं असेल महानगरपालिकेचं किंवा तुमच्याकडे माहीत नसेल तर ते पत्रक आम्ही तुमच्याकडे पाठवतो, तुम्ही सुद्धा शहानिशा करा. त्या पत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की इथे अनधिकृतपणे काम चालू आहे, या कामाची त्यांना परवानगी दिलेली नाही, तुम्ही रीतसर परवानगी घ्या आणि काम करा. हाच आमचा एक सोपा आणि सरळ प्रश्न आहे. यांना अशा प्रकारे गुंडगिरी करून, दादागिरी करून जर तुम्ही अशा प्रकारे जर आम्हाला घाबरवायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही या गोष्टीला भीक घालत नाही. आम्ही स्पष्टपणे तुम्हाला हे सांगतो.
साहेब, तुम्ही पहिल्या दिवशीपासून या कामाचा पूर्ण फॉलोअप घेत आहात, तुम्ही पूर्ण माहिती सांगितलेली आहे. 2 दिवस तुमचं MIDC पर्यंत आमरण उपोषण होतं, पण नेमकं तुम्हाला काल काय आश्वासित करण्यात आलेलं अधिकाऱ्याकडून, ते आश्वासित केल्याच्या नंतर पण ठेकेदाराकडून हे काम सुरू आहे, नेमकी काय बाजू आहे, काय सांगणार आहे?
बघा, तुम्ही जसं म्हणलात पहिल्या दिवसापासून मी ह्या मोनोपोली विरोधात एकूण एक माझ्याकडे कागदपत्र आहेत, त्याच्यामध्ये काय घटना घडलेल्या आहेत, कसे पेपर जुळवाजुळवी केलेले आहे, कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या आहेत, या पूर्ण गोष्टीचा माझ्याकडे एकूण एक स्टेप बाय स्टेप अभ्यास आहे. काल त्रिभुवन सिंग यांचं उपोषण काही अटी शर्तीवरती संपवण्यात आलं, रहित करण्यात आलं, परंतु त्यानंतर महानगरपालिकेने स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की त्या ठिकाणी करण्यात येणारे काम तात्काळ बंद करण्यात यावे. तरी देखील संबंधित ठेकेदार म्हणजे संबंधित कंपनी ह्या सर्व आदेशांना पालन न करता आज ही लोक त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. त्या अनुषंगाने आम्ही आज सकाळी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रभाले MIDC यांना देखील आम्ही पत्र दिलं. पत्रामध्ये सरळ सर्व गोष्टी काही नमूद केलेल्या आहेत, त्याबद्दल आम्ही संपूर्ण माहिती देखील त्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी कायदेशीर मार्गाने आम्ही या ठिकाणी या प्रकल्पाला विरोध करत आहोत असं पत्र देऊन या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे.
तुम्ही म्हणताय तुम्हाला पत्र दिलेलं आहे, ठेकेदार पण म्हणतोय की ठेकेदारला पण MIDC ने पत्र दिलेलं आहे, नेमका म्हणजे कोड बंगाल काय याच्यात, काय सांगणार आहे?
गोड बंगाल हा अधिकाऱ्यांच्या आर्थिक व्यवहाराशिवाय होत नाही.
तुम्हाला सरळ सरळ बोलायचं आहे का शब्दाचा खेळ करून हा व्यवहार झाला?
हा महत्वाचा तर हा नवी मुंबई महानगरपालिकेतला ज्याची आताच नुकतीच बदली झाली तो होलगीर, महेश होलगीर उपअभियंता याच्याकडे प्रभारी म्हणून चार्ज होता, त्यावेळेला यांनी हा केलेला सगळा एकंदरीत खेळ आहे, त्यांनीच हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे. तुम्हाला मी मागे सांगितलं की एका दिवसात 5-5 सह्या घेणं आणि त्याच्या आधिपत्याखाली असताना त्याचा अभिप्राय मागितला असता उपअभियंताचा, त्यांनी तिथं स्पष्ट लिहायला पाहिजे होतं की सदर ठिकाणी परवानगी देण्यात येऊ नये, पदपथ आहे, गटार आहे, नाला आहे, या गोष्टींचा उल्लेख करायला हवा होता. लेकिन परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचा असा उल्लेख न करता त्यांनी सरळ वरिष्ठांना असं कळवलं शहर अभियंत्याला की संबंधित अर्जदाराला, संबंधित कंपनीला तुम्ही MIDC कडे परवानगी देण्यासाठी पत्र द्यावे. त्या अनुषंगाने ते शहर अभियंत्यांना काय या फील्ड वर्कचं माहीत नसतं, त्यांनी ते पत्र दिलं.
त्यानंतर आम्ही देखील त्या गोष्टी शहर अभियंत्याच्या निदर्शनास आणून दिल्या की कशा पद्धतीनं काय घडलेलं आहे. त्या अनुषंगाने शहर अभियंत्याच्या लक्षात आलं की जे खाली फील्डवर काम करणारे जे आहेत ज्युनियर इंजिनियर, त्यांनी हा सगळा एकंदरीत चुकीची माहिती पुरवत आणि काही माहिती लपवून अशा पद्धतीनं त्या शहर अभियंत्यांना योग्य तो अभिप्राय न देता हे पत्र काढलेलं आहे. आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की आम्ही संबंधितावर चौकशी करू, परंतु आम्ही असं म्हणतो की संबंधितावरती चौकशी न करता त्या अधिकाऱ्यांचे जर तुम्ही बडतर्फ किंवा निलंबन करणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. नाहीतर येणाऱ्या 25 किंवा सॉरी 27 किंवा 28 तारखेला आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण पुकारणार आहोत.
मी 2 दिवस झालं आमरण उपोषण केलं होतं MIDC समोर, परंतु तुम्हाला 2 दिवसापूर्वी सांगण्यात येत होतं की तिथे टावरची परवानगी नाही आहे, टावर उभारण्यात येत आहे. पण काल तुम्हाला नेमकं काय सांगितलं, काय तुम्हाला आश्वासित केलेलं आहे? काल तुम्हाला तुमचं उपोषण सोडले अधिकाऱ्यांनी, काय सांगणार आहे तुम्ही?
उन्होंने MIDC अधिकारी ने कहा था कि काम बंद रहेगा उनका, इसके लिए हम लोगों ने तभी आमरण उपोषण तोड़ा और उन्होंने एक लिखित हमें पत्रक भी दिया है कि काम बंद रहेगा। इसके लिए उन्होंने फिर हम लोगों ने इंजीनियर के पास नवी मुंबई महानगर मुख्यालय 8 बजे रात को उन इंजीनियर ने उनको पत्रक भी भेजा। इसके बाद खुद सावस्कर साहब ने इस स्थान पर आकर के काम बंद कराया। उसके बाद रात को काम बंद था, सुबह सुबह 6 बजे से फिर से काम चालू हो गया, यानी एक प्रकार का गुंडागर्दी चालू है। अब पहले तो 1.5 करोड़ का हमारा फुटपाथ गटर इन लोगों ने तोड़ा खुद के कंपनी के फायदे के लिए। साइड से ऐसी गटर बना रहे जिससे पानी बरसात के उस समय जा नहीं पाएगी। 10,000 से करीब यहाँ पे जनसंख्या के लोग रहते हैं। जब ये डूबेगा तो हम गरीब लोग का घर डूबेगा, इनका नहीं डूबेगा। आज ये कंपनी काम करके चली जाएगी, लेकिन यहाँ पर डूबेगा किसका घर? हमारा डूबेगा। यहाँ पे स्थानिक लोग रहते हैं। अभी आप देखेंगे कंपनी का दीवार लोगों ने तोड़ के रखा। कल की कंपनी का दीवार अगर गिरा तो जो आते जाते लोग रहेंगे उनके ऊपर अगर ये प्राण उनकी जान जाएगी, इसका गारंटी कौन लेगा? इसलिए हम लोग ये आज रोकने का प्रयास किया। हम लोगों ने हमने पुलिस को पत्रक दिया है, आज पत्रक जाकर के हमने पुलिस स्टेशन रबाड़ा MIDC को दिया है। महानगर पालिका को बारंबार फोन कर रहे हैं कि आइए, लेकिन उन्होंने फोन नहीं उठा रहे। कारण ये है फोन नहीं उठाने का, उन्हें पैकेट पहुंच चुकी है। एक कंपनी, बड़ी कंपनी जो है, उन्हें सभी लोगों को खरीदा है।
आप सीधा सीधा अधिकारी पे ब्लेम लगा रहे हो, पाकिट पहुंचा है।
यस, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब से अगर इनकी पहले इंक्वायरी करे, अगर ये सारे मिले नहीं है, एक दिन में 6-6 इंजीनियर ने साइन मारा है, हमारा वार्ड ऑफिसर से लेकर के MIDC पूरे बिके हुए हैं। इसकी मांगनी जहां तक होगा मैं करूंगा, जहां तक अगर मुझे अपनी जान भी देना पड़े अपनी जनता के लिए तो भी मैं दूंगा, लेकिन न्याय मैं आदरणीय मुख्यमंत्री जी से मांगूंगा। पहले अभी आपने देखा रहेगा 2 लोगों का ट्रांसफर आयुक्त श्री नवी मुंबई आयुक्त ने 2 लोगों का ट्रांसफर किया है इसी आंदोलन को लेकर के, इसी काम को लेकर के। आगे जो जो इसमें इन्वॉल्वमेंट रहेंगे उन सबके ऊपर कार्रवाई होगी, कोई बचने वाला नहीं है।
जसे की आपण पाहताय, गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी इथले जे शहर अभियंता आहेत महेश होलगीर यांची इथल्या स्थानिकाकडून एक मंदिर उभारण्यासाठी इथे पूजा करण्यात आली होती. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पूर्ण फुटेज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवलं होतं. त्यानंतर या कार्यक्रमाला कुठे स्थगिती दिली होती. त्यानंतर पुन्हा एकदा अधिकाऱ्याच्या संगनमताने, असा त्यांचा आरोप आहे इथल्या स्थानिक लोकांचा, की अधिकाऱ्याच्या संगनमताने शब्दाचा खेळ करून नागरिकांना कुठं बाजूला ठेवून हा प्रकल्प उभा करण्याचा डाव अधिकारी आणि ठेकेदार करत आहेत, असं इथला स्थानिक उपोषणकर्ते आहेत त्रिभुवन ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. आणि याचं पूर्ण फुटेज आपलं आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत रबाळ्याचे या ठिकाणी येणार आहेत. या पुढची भूमिका काय होणार आहे, सदरील घटना इथे कोणती घडणार आहे, आपण पूर्ण डिटेल्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून live दाखवणार आहोत.
हा भाग वेगळा. हे सोन्या, मयूर.
बोलतोय म्हणतात, एक मिनिट. हा, बोला, बोला, सुरू करा. इथे या तुम्ही. तुम्ही बोला, तुम्ही. सुरू करा.
या ठिकाणी आम्ही आमचे त्रिभुवन ठाकूर या ठिकाणी त्यांनी काल 2 दिवसीय उपोषण MIDC मध्ये घेतलेलं आहे. या डेटा सेंटरच्या आपला पोल उभारण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी महानगरपालिका आणि MIDC यांनी स्पष्ट पत्र दिलेले आहे की जोपर्यंत पूर्ण महानगरपालिकेच्या परवानग्या मिळत नाही तोपर्यंत काम करू नये. काल सावकार साहेब सुद्धा येऊन गेले, तरी या ठिकाणचा जो कॉन्ट्रॅक्टर तो मनमानी पद्धतीने गुंड प्रवृत्तीने या ठिकाणी तो काम करत आहे. मी आता 112 नंबरला कॉल करून आम्हाला पोलीस प्रशासनाने खूप मदत केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यांच्या गाड्या या ठिकाणी लावत होते, परंतु ते जे कॉन्ट्रॅक्टर आहे जोपर्यंत जेवढं महानगरपालिकेचं नुकसान केलं त्यांनी जोपर्यंत ते भरून देत नाही, नाहीतर त्याच्यावरती अन्यथा आम्ही उद्या उपोषणाला बसून गुन्हा देखील दाखल करायला लावू. याच्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आणि MIDCचे अधिकारी देखील याच्यामध्ये तेवढेच सहमत यांचा आहे या कॉन्ट्रॅक्टरला. एवढंच बोलतो.